रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा, nimbraj maharaj पालखी सोहळा पंढरपूर. इथं आता हरिपाठाला सुरुवात झाली आहे बघा आता. आणि हरिपाठ झाल्यानंतर कीर्तन होईल.
अवघाची संसार नाही नाही नाही, अवघाची संसार सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा
अवघाती संसार सुखाचा करीन आनंद भरीना तिन्ही लोक. जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर. जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर, भेटन माहेरा पुण्य. जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर, जाईन ग माये दया पंढरपूर. सर्व सुकृताचे फळ मी लावीन, सर्व सुकृताचे फळ मी लावीन, सर्व सुकृताचे फळ मी लावीन. क्षमा पंढरपूर.
श्री सद्गुरु सारकांचा पाठी राखा. सद्गुरु सारकांचा पाठी राखा. देवदेचे रूप लाविले द्वारी. मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला.
मनाची मानी गुंफियेला सेला, मनाची मानी गुंफियेला सेला, मनाची माने गुंफियेला से, मानी गुंफियेला सेला, मनाची मानी. बाप रखमा देवी वरू
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन
एवढी कृपा दान तुमची माता,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा
माझी सांगा का कुलती,
अनाथ अपराधी पतित अगळा
हरी पाय वेगळा नका करू,
तुका म्हणे तुम्ही निर्विद्यावरी
मन मन हरी उठे
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा
माझी सांगा का कुल,
आजे विठ्ठल जय जय विठ्ठल
आजे विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आजे विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले पुरे वाकुनी उत्तरे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही त्याविना अधिकार म्या पुला
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा का पाया पै किंकरा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिका
फुगडे वारकरी फुगडे थांबा.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल
राधा कृष्ण राधा कृष्ण कृष्ण गोपाळ कृष्ण
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
गोपाळ कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण राधा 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 राधा.
नको जाऊ रडीन राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी. नको जाऊ रडीन राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडीन राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी. राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडीन राधा खेळ ग फुगडी. शाबास. राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडीन राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, आणि नको जाऊ रडीन राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडीन राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग. वाचून बरं का आणि जाऊ राधा राधा. राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडी राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडी राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडी राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडी राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, राधा खेळ ग फुगडी, नको जाऊ रडी राधा. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा राधा खा खा फुगडी खा. हा राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण. सासरे जावांची फुगडी वर काही. हा राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण. बारीक बारीक हा. राधा कृष्ण गोपाल कृष्ण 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 राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल वा वा गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण हो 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 गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा गोपाल राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल खा खा थोडी खा. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण वा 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 अतिशय गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल हो हो. राधे थोर फुगडी. वा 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 वा. राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण हो हो कृष्ण राधा कृष्ण गोपाल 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 कृष्ण हो.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. पुन्हा पुन्हा पुन्हा. पुंडलिका हरी गोपाल कृष्ण राधा कृष्ण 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 राधा कृष्ण गोपाल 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 राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा राधा घ्या घ्या घ्या.
हे बघा इथं संपूर्ण बघा येवती ग्रुप आहे बघा, सगळे सर्व येवतीचे वारकरी आहेत बघा. हे पहिल्यापासून शेवटपर्यंत पालखीत हजर राहतात बघा. निंबराज महाराज पालखीमध्ये सर्व येवती ग्रुप, देवदैठण, ढवळगाव हे सर्व बघा इथं पालखीला सर्व शेवटपर्यंत उपस्थित राहतात काल्यापर्यंत. तर ते आत्ताच बघा हरिपाठाचं संपला बघा आता. आणि आता थोड्याच वेळात कीर्तनाला आचार्य परमेश्वर महाराज यांचं कीर्तन होणार आहे. तर सर्व वारकरी आता कीर्तनासाठी बसलेत बघा हे. धन्यवाद येवतीकर, तुमचं असंच सहकार्य आहे बघा दिंडीला कायम लाभत राहो. धन्यवाद.